नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल झालेल्या ग्रामसेवक भरतीसाठी पेसा या क्षेत्रातील जो काही पेपर झालेला आहे त्या तिन्ही शिफ्टचा पेपर आज आपण पाहणार आहोत. तर हे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा विचारण्यात आला होता, आधुनिक सेंद्रिय शेतीचे जनक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, अल्बर्ट हॉवर्ड हे आधुनिक सेंद्रिय शेतीचे जनक आहेत. तर पहा, ब्रिटिश वनस्पतीशास्त्रज्ञ सर अल्बर्ट हॉवर्ड यांना आधुनिक सेंद्रिय शेतीचे जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोणत्या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणतात? तर प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4, रायगड या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणतात. तर पहा, ब्रिटिश गॅजेटमध्ये असे म्हटले आहे की हा किल्ला सुरुवातीच्या युरोपियन लोकांना पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणून ओळखले जात असे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, पुढीलपैकी कोणता म्हशीचा वाण नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, गीर हा म्हशीचा वाण नाही, तर गीर हा गाईचा वाण आहे. प्रश्न क्रमांक चौथा, रामपूर टेकडीवर रामधाम कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, रामपूर टेकडीवरील रामधाम हे नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्र सरकार कोणाच्या स्मरणार्थ हिंदवी स्वराज्य सप्ताह साजरा करतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्र सरकार हे हिंदवी स्वराज्य सप्ताह साजरा करतो. प्रश्न क्रमांक सहावा, हुलेर सिंचनाखाली कशाने पाणी देतात? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, हुलेर सिंचनाखाली नदीने पाणी देतात. प्रश्न क्रमांक 7, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाची स्थापना ही पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, सन 1998 या वर्षी अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 8, नाशिक जिल्ह्याचे विभागीय आयुक्त खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1, डॉक्टर प्रवीण गेडाम हे नाशिक या जिल्ह्याचे विभागीय आयुक्त आहेत.
प्रश्न क्रमांक 9, प्रार्थना समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. तर ही स्थापना 31 मार्च सन 1867मध्ये मुंबई या ठिकाणी करण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले यांनी बघा पुणे या ठिकाणी सन 1873मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. तर राजाराम मोहन रॉय यांनी सन 1828मध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 10वा, अपेडामध्ये पीचा फुल फॉर्म काय आहे? तर पहा, आपल्याला या पीचा फुल फॉर्म सांगायचा आहे. तर पीचा हा फुल फॉर्म बघा ऑप्शन क्रमांक 1 प्रोसेस्ड असा होतो. प्रश्न क्रमांक 11, अटल पेन्शन योजनेची किमान वयोमर्यादा किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, 18 वर्ष हे अटल पेन्शन योजनेची किमान वयोमर्यादा आहे. किती? 18 वर्ष. प्रश्न क्रमांक 12, प्रमाणित बियांच्या पिशव्यांवर वापरलेल्या टॅगचा रंग कोणता असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, प्रमाणित बियांच्या पिशव्यांवर वापरलेल्या टॅगचा रंग हा बघा निळ्या रंगाचा असतो. प्रश्न क्रमांक 13 पहा, संगणकामध्ये Ctrl+S कशासाठी वापरतात? तर ऑप्शन क्रमांक 1, फाईल सेव्ह करण्यासाठी संगणकामध्ये Ctrl+S वापरतात. पुढचा प्रश्न पहा, जिल्हा परिषदेमध्ये किमान सदस्य किती असतात? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, जिल्हा परिषदेमध्ये किमान 50 सदस्य असतात. प्रश्न क्रमांक 15 पहा, यंग कोंबडीला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 3, पुलेट असे यंग कोंबडीला म्हणतात. प्रश्न क्रमांक 16, कॉपी आणि पेस्टसाठी शॉर्टकट की कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कॉपीसाठी Ctrl+C आणि पेस्टसाठी Ctrl+V हे शॉर्टकट की आहे. पुढचा प्रश्न पहा, अटल पेन्शन योजनेमध्ये कमीत कमी लाभांश किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, अटल पेन्शन योजनेमध्ये कमीत कमी बघा 1000 इतका लाभांश आहे. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी कोणी स्वाभिमान चळवळीची स्थापना केली? तर ऑप्शन क्रमांक 1, E.V. Ramaswamy यांनी स्वाभिमान चळवळीची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 19 पहा, नादीप हे पुढीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, नादीप हे एक कंपोस्ट पद्धत आहे.
प्रश्न क्रमांक 20, प्रधानमंत्री जनधन योजना ही कधी सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, 28 ऑगस्ट 2014 या दिवशी प्रधानमंत्री जनधन योजना सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक 21, PDMC हे कोणत्या योजनेमध्ये येते? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, PDMC हे पंतप्रधान कृषी सिंचन या योजनेमध्ये येते. प्रश्न क्रमांक 22, महाबीज संस्थेचे संस्थापक पुढीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, वसंतराव नाईक हे महाबीज संस्थेचे संस्थापक आहेत. तसेच MS Swaminathan यांना भारतातील कृषीजनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 23, एका आर्थिक वर्षामध्ये किती ग्रामसभा घेणे अनिवार्य आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, एका आर्थिक वर्षामध्ये एकूण 4 ग्रामसभा घेणे अनिवार्य आहे. प्रश्न क्रमांक 24 पहा, IPMचा संपूर्ण अर्थ काय आहे? तर IPMचा आपल्याला फुल फॉर्म सांगायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, IPMचा फुल फॉर्म एकात्मिक कीड व्यवस्थापन असा होतो. प्रश्न क्रमांक 25, खालीलपैकी कोणता क्रुसिफेरस या फॅमिलीमधील नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, भेंडी ही क्रुसिफेरस या फॅमिलीमधील नाही. प्रश्न क्रमांक 26, प्रथम क्लोन केलेला प्राणी पुढीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, मेंढी ही प्रथम क्लोन केलेली प्राणी आहे. प्रश्न क्रमांक 27 पहा, समुदाय विकास कार्यक्रमाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक 3, सन 1952मध्ये समुदाय विकास कार्यक्रमाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 28, द्राक्ष संशोधन केंद्र पुढीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, पुणे या ठिकाणी द्राक्ष संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी कोणत्या फळाला सोरोसिस असे म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, अननस या फळाला सोरोसिस असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 30 पहा, ग्रामपंचायत सदस्यांची संख्या किती असते? तर ऑप्शन क्रमांक 2, ग्रामपंचायत सदस्यांची संख्या ही 7 ते 11 इतकी असते. प्रश्न क्रमांक 31, ले फ्लेमिंगची व्याख्या खालीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, ले फ्लेमिंगची व्याख्या ही शेतजमिनीचा वापर हिरवळीची खते उत्पादन करण्यासाठी होतो, हे ले फ्लेमिंगची व्याख्या आहे.
पुढचा प्रश्न पहा, संगणकामध्ये Ctrl+Z हे कशासाठी वापरतात? तर ऑप्शन क्रमांक 2, मागील क्रिया रद्द करण्यासाठी संगणकामध्ये Ctrl+Z हे वापरतात. प्रश्न क्रमांक 33, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे म्हणजेच MIDCची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, 1 ऑगस्ट सन 1962मध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 34 पहा, न्यूक्लियस बियाणे हे कशाचे अनुवंशिक आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, न्यूक्लियस बियाणे हे ब्रीडर या बियाण्याचे अनुवंशिक आहे. प्रश्न क्रमांक 35 पहा, यवतमाळ या जिल्ह्यामधून कोणती नदी वाहते? तर ऑप्शन क्रमांक 1, पैनगंगा ही यवतमाळ या जिल्ह्यामधून नदी वाहते. प्रश्न क्रमांक 36, बियाण्याची सुप्तावस्था मोडण्यासाठी काय वापरतात? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, बियाण्याची सुप्तावस्था मोडण्यासाठी पोटॅशियम नायट्रेट हे वापरतात. प्रश्न क्रमांक 37, कोंबडीचा आजार खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, न्यूकासल हा कोंबडीचा आजार आहे. प्रश्न क्रमांक 38, आर्बोरिकल्चरची व्याख्या काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, आर्बोरिकल्चरची व्याख्या ही वृक्षाची लागवड आणि देखभाल करणे हे आर्बोरिकल्चरची व्याख्या आहे. प्रश्न क्रमांक 39, आर्य समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. तर ऑप्शन क्रमांक 3, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली. तर आर्य समाजाची स्थापना ही 10 एप्रिल सन 1875 रोजी मुंबई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 40, लाळ खुरट्या रोग म्हणजेच FMD कशामुळे होतो? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, विषाणूमुळे लाल खुरट्या रोग होतो. प्रश्न क्रमांक 41, केंद्रीय ॲगमार्कचे प्रादेशिक कार्यालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, नागपूर या ठिकाणी केंद्रीय ॲगमार्कचे प्रादेशिक कार्यालय आहे. प्रश्न क्रमांक 42, भातामध्ये पाणी आणि चिखल मिक्स करण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, पुडलिंग असे भातामध्ये पाणी आणि चिखल मिक्स करण्याच्या पद्धतीला म्हणतात.
प्रश्न क्रमांक 43 पहा, संगणकाला कोणती भाषा समजते? तर ऑप्शन क्रमांक 4 बायनरी ही भाषा संगणकाला समजते. प्रश्न क्रमांक 43, हवा आणि धुक्यात केलेली शेतीला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, एरोपोनिक्स असे हवा आणि धुक्यात केलेल्या शेतीला म्हणतात. पहा, पुढीलपैकी म्हशीची जात कोणती नाही? तर ऑप्शन क्रमांक 3 कांकरेज ही म्हशीची जात नाही. प्रश्न क्रमांक 44, TPS तंत्र म्हणजे काय? तर TPS तंत्र म्हणजे बघा ऑप्शन क्रमांक 4 खरे बटाटा बियाणे हे TPS तंत्र आहे. प्रश्न क्रमांक 45, कचरा व्यवस्थापन कशावर आधारित असते? तर ऑप्शन क्रमांक 1 पुनर्वापरावर कचरा व्यवस्थापन आधारित असते. प्रश्न क्रमांक 46, घनकचऱ्याचे प्रकार पुढीलपैकी कोणते आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, घनकचऱ्याचे प्रकार हे घरगुती आणि औद्योगिक आहेत.